चला कैऱ्या आपल्या अशा मस्तपैकी वाळत्यात इथं, वाळय टाकल्यात इथं, अजून घरात आहे इथं वाईस लय झालं. आणि इकडं आईंचं काय चाललंय? आईंचं चाललंय छान अशी मोहरी वाटायचं. बघा कशी होती पाट्यावर बारीक एकदम. आणि ही मेथ्या वाटलेल्या आहेत अशा आबडधोबड. इकडं मीठ अगोदर मी वाटून घेतले, ब्लर दिसते थांबा, हां दिसलं. आणि मग इथं हे हळकुंड तळून घेतलेले, हळकुंड आपली मस्तपैकी गावरान हळकुंड. तळल्याला काय आज व्हिडिओ नाही काढला, पटापटा घेतलं अगोदर तळून. आणि म्हणलं आता पाट्यावरला व्हिडिओ दाखवा वाटलेलं ही केलेलं. होय आहे दाखवाय नको का तुम्हाला व्हिडिओ? आईला म्हणलं बसा आज व्हिडिओ काढाय, ती नाही तर म्हणून मग मी बसली नाही. आईला म्हणलं बसा पाच दहा मिनटं, आणि मग नंतर ना मी वाटते राहिलेलं. शुभ्राला घेऊन कुठं तर जावा तेवढ्या मोहऱ्या आणि एवढे हळकुंड बारीक वाटूस तर. तरी आता जवळजवळ तीन वाजत आल्या त्या, वाटून करून पाच वाजता अख्खा दिवस गेला आजचा. पण वाटायचं म्हणलं की लय उशीर लागतो, तेवढं भगुलभर मीठ दिसतंय तुम्हाला, पण ती वाटून वाटून फेस झालाय नुसतं. ती मेथ्या मेथ्या मोहऱ्या नाही एवढं आबाड धोबाड वाटावं लागतं, पण मीठ आणि हळकुंड लय बारीक वाटावं लागतं, त्याच्यामुळे त्याला उशीर लागतो. तर चाललंय वाटायचं, काढते मस्तपैकी व्हिडिओ म्हणून. कसं वाटतोय व्हिडिओ सांगा. शुभ्रा हाय, शुभ्रा चाललंय आईस्क्रीम खायचं इकडे बसून. खा खा बाळ, तुला नाही काय, तिला नाही दावत आज. आंघोळ केली नाही, केली का? हम्म केली का आंघोळ? होय ग, इकडे बघ की.
सकाळीच केली.
<laughs> लवकर माझ्या बरोबरच केली तिने आंघोळ सात वाजता, तर साडेसहा पावणे सातच्या दरम्यान मी उठली, झाडून लुटून काढलं सहा वाजता, ब्रश केला, आंघोळ केली की ती पण उठली होती, तिला पण आंघोळ घातली. आणि मग परत ना आंबे वगैरे प वडील गेले माझं मगाशी, होय आहे आपण ती दोघं जण गेले ते त्यांनी आंबे फोडू लागितलं थोडंसं. रात्री आम्ही दोन वाजेपर्यंत फोडलं चौघांनी. परत त्यांनी आता सकाळी थोडं फोडू लागितलं, म्हणलं लोणचं तर घालणं गरजेचं आहे. तर असू द्या, मस्त असं लोणचं खमंग पाट्यावरलं चुलीवलं भाजून पाट्यावर वाटून छान असं लोणचं ज्यांना कोणाला पाहिजे. आणि कोणाकोणाची फरमाईश आहे की ताई आम्हाला डेऱ्यातलं लोणचं द्या, तर चालेल, डेरा पण आपण आणणार आहे आज. डेऱ्यातलं लोणचं पण तुम्हाला भेटेल, एक दोन तीन डेरा आणती. ज्यांना कोणाला डेऱ्यातलं आवडतंय त्यांना डेऱ्यातलं, ज्यांना डेऱ्यातलं नाही आवडत त्यांना बिना डेऱ्यातलं, ज्यांना कारळाचं आवडतंय त्यांना कारळाचं, होय, ज्यांना खारं आवडतंय त्यांना खारं, ज्यांना लाल आवडतंय त्यांना लाल. तीन आयटम ठेवलेत आपण ह्यावेळेस लोणच्याचे. ज्यांना कोणाला घ्यायचे त्यांनी पटापटा ऑर्डरी टाका. तर बाय बाय सगळ्यांना, घेतात तेवढं वाटून. एवढाच व्हिडिओ आता, कारण की परत ना ती आल्यावरती बघू. चला, जुनी माणसं सुईनी काढायची ती सगळं. ते आम्ही आता ही काय झाले वाळले, हे बघा असं हातानेच निघतंय सगळं. एक न एक फोडी साफ करून दिवस मावळाय बरं का, एवढ्या फोडी साफ करा. तिकडं तो का तेवढा एवढा ढीक साचलाय, एवढ्या रात्री पुसून नीट करून पण एवढं परत वाळल्यावर घाण निघते, त्याच्यामुळं सगळी छान अशी नीट करायची मस्तपैकी एक न एक फोडी. ती चालल्यात आता, एवढं राहिले ते.
शेवटचं एवढं नीट करायचं आणि लोणचं घालायला तयार. इरबळ सकाळपासून पाट्या वाटून झालं, आता ती झालं की ही नीट करायचं असं. तर करतो एवढं नीट छान असं लोणचं करतो. कसं वाटतंय बघा, टाका ऑर्डरी पटापटा. चला अहो आई किती वाटतं वाटण तरी नेमकं.
मग वाटायला नको होय पुरतं.
इळाचा इळ गेला आम्हाला पाट्या वाटाय ना पुढे निवडाय मला विशेष गोष्ट वाटती. किती वाटलं ना तरी उरत नाही असं.
लोणचं बी लोणचं बी तसं झालं पाहिजे.
लोणचं बी टेस्टी होणार आहे होय. वाटाय जसा टाइम लागतोय तसा. शुभ्रा इकडे येत आहे तू. शुभ्रा आली. शुभ्रा आणि इकडे लोणचं दाखवा कालवलेलं कसं वाटतंय. मेथ्या मोहऱ्या छान अशा हळकुंडाची ही परत ना अजून मीठ सगळं टाकलंय. मेथ्यान ती थोड्या वाटायच्या राहिल्या होत्या. कारळ वाटलंय त्याच्यात अजून मस्तपैकी. कारळाचं लोणचं बनवायचंय आपल्याला ही छान असं मस्त दे. ते आता सगळं व्यवस्थित हलवून हे आम्ही खाली का हलवतो तर सगळ्याला लागतो व्यवस्थित म्हणून खाली कालवतो. असं गमेला घरी कालवलं की एकाला कमी एकाला जास्त असं होतं, त्याच्यामुळे मग ही खाली व्यवस्थित कालवून आता भरायचं ते ही लोणचं. छान असं झालंय मस्तपैकी. टाका त्यात कारळ आता आणली होती ती कारळ आणि थोड्या मोठ इथं. काय भारी वास येतोय कारळाचा, लय म्हणजे लयच भारी वास येतोय. तुम्हाला कारळ माझ्या हाताला दिसत असतील होता.
पोरी लागल.
ही आहे ना ही ही आहे तर कारळ दिसले का? दिसलंच नाही अजून. दिसलं का?
हम्म.
हाताला दावलं तुम्हाला, कारण की आता लय गडबड होती त्याच्यामुळे वाटलं या. ह्यात दिसेल बघा तुम्हाला. ही घेतो आता हलवून छान असं. फोडी पण बघा कशा दिसायला लागल्या लगेच.